तर सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा bride तुझी नवरी गाण्यासाठी. नुकताच आम्ही तो प्रदर्शित झालेला व्हिडिओ बघितलेला आहे, भारीच वाटतं आणि प्रेक्षकांनी तर साथ दिलीच आहे, वन मिलियन क्रॉस झाले. वैष्णवी, तुझ्यापासून लेडीज फर्स्ट, तुझ्यापासून सुरुवात करतो.
<laughs>
काय सांगशील, कशा प्रकारे गाण्याची सुरुवात झालेली आणि कशा प्रकारे अनुभव होता bride तुझी नवरीचा?
bride तुझ्या नवरीचा सुरुवात खरंच खूप छान झाली आहे. म्हणजे आजच आम्ही केक सुद्धा कट केलाय, वन मिलियन झाले वन डे मध्ये. सो तुम्ही विचार करू शकता आम्ही किती खुश आहोत. आणि अं, संजूचं गाणं आहे, उत्तम गायले त्याने आणि त्याचे सगळेच गाणे खूप हिट होतात.
क्या बात,
आणि नितेशसोबत पहिल्यांदा काम करते मी, त्यासोबत काम करून सुद्धा खूप मज्जा आली. आणि बिग हिट मीडिया ऑलवेज काहीतरी नवीन घेऊन येतं नेहमीच. आणि I am very glad and lucky, कारण की त्यांच्या तिन्ही प्रोजेक्टमध्ये मी काम केले आणि हर एक प्रोजेक्टमध्ये मी वेगळी दिसते.
क्या बात. हम्म हम्म हम्म
सो त्यासाठी त्यांना खूप मोठं thanks, कारण की लोकांपर्यंत वेगवेगळी वैष्णवी ते दाखवत आहेत नेहमी, जेणेकरून लोकांना कळेल की वैष्णवी ऍक्टिंग सुद्धा करते.
हम्म क्या बात.
कारण की डान्सिंग क्षेत्रात सगळ्यांनीच पाहिलंय, पण आता ऍक्टिंग क्षेत्रात पण होप फॉर the best लवकरच येऊ शकेल.
हम्म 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 हम्म
सो
क्या बात आहे. रेकॉर्ड लेबल पण बिग हिट सारखं भेटलंय.
ये लवकरच येईल.
काय सांगशील नितेश, कशा प्रकारची गाण्याची सुरुवात झालेली, कशा प्रकारचा अनुभव?
बिग हिट मीडियाची आधीची पण दोन गाणी बघाल तर तुम्ही, ते पण हिट आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही गाण्यामध्ये वैष्णवी आणि वैष्णवी ज्या गाण्यात असते ते हिटच असतं सॉन्ग.
हम्म हम्म क्या बात, हिट हॅट्रिक मारली ती.
हा, येस, हॅट्रिक मारलेली आहे आणि हे पण गाणं हिट आहे.
हा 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 हा
वन मिलियन क्रॉस केलेलं आहे आम्ही आणि मला असं वाटतं की पन्नास मिलियनच्या पण वर जाणार आहे हे सॉन्ग.
क्या बात आहे, क्या बात आहे.
येस. आणि संजूचं गाणं संजूचं गाणं तुम्हाला माहितीच आहे, त्याची प्रत्येक गाणी मस्तच असतात, वेगळी असतात आणि कॅची असतात.
हम्म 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 क्या बात.
लिरिक्स त्यातले जसं की आपल्या लक्षात राहणारे असतात, तोंडात बसण्यासारखे असतात.
हम्म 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 हम्म
सो मला असं वाटतं की त्या गाण्याचा मी भाग आहे.
हम्म
सो मला खूप छान वाटतंय. आणि वैष्णवी यांच्याबद्दल काय सांगावं, डान्सर, उत्तम डान्सर आणि यांच्यासोबत आणि असे उत्तम गायक यांच्यासोबत मी काम केलंय, खूप भारी वाटतंय आणि हे सॉन्ग आता हिट होतंय, लोकांना आवडतंय.
हा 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 क्या बात, क्या बात. हम्म
So thank you so much आणि असंच प्रेम करत राहा आणि असंच खूप प्रेम द्या या गाण्याला.
हम्म
अं, हे गाणं आहे आमच्या बिग हिटच्या युट्यूब चॅनलवर.
तिघ जण वेगवेगळ्या क्षेत्रातून आले. तू ऍक्टिंग क्षेत्रामधून आलास, ही डान्स क्षेत्रामधून आली आहे, संजू सिंगिंग क्षेत्रामधून आलाय.
हा, आपल्याला खायला कसा एक कॉम्बो मिळतो.
करेक्ट करेक्ट. पूर्ण मेजवानी प्रकारचा you know थाळी आपल्याला भेटलीसारखे झाले. काय सांगशील, तिघांसोबत तो यमक कसा जुळून आला, त्रिकोण कसा जुळून आला? थोडं तुझ्या सिलेक्शन बद्दल सांग आणि तू पण नंतर सांग.
अं, आम्ही दोघं इन्स्टावर बोललो होतो दोन तीन वर्षापूर्वी आणि मी आणि संजू पण इन्स्टावर बोललो होतो दोन तीन वर्षापूर्वी. सो आम्ही म्हणलेलं की एक काहीतरी आपण करूया आणि संजू पण म्हणलेलं की आपण काहीतरी करूया, पण काहीच जुळलंच नाही तिघांच्या कामामुळे.
हम्म हम्म हम्म
पण हे असं जुळून आलं हे असं वाटलं नव्हतं, पण हे छान प्रकारे जुळून आलं, त्यामुळं खूप भारी वाटतंय.
क्या बात है.
आणि या गाण्या थ्रू आम्ही तिघं एकत्र आलो आणि एवढी छान मैत्री जमली, घट्ट मैत्री जमली.
हम्म हम्म
असं वाटतच नाही की आम्ही एकच गाणं केलंय आणि आम्ही दोन तीन दिवसासाठीच भेटलो, असं कधीच वाटलं नाही.
हम्म हम्म हम्म
सो ही दोन नवीन मित्र भेटलेत आयुष्यात, खूप छान वाटतंय आणि पुढे जाऊन पण एकत्र काम करत राहू.
हम्म हम्म क्या बात है, क्या बात है. वैष्णवी, तुझं कसं सिलेक्शन झालेलं याच्यात?
selection actually big big hit मीडियाने मला कॉल केलेला, मला वाटलं नव्हतं, कारण की बॅक टू बॅक कोणी घेत नाही.
हम्म हम्म
तर मला काही गॅरंटीच नव्हती की ह्या सॉन्ग मध्ये मला त्यांनी कॉल केलेला विचारण्यासाठी की अं, असा कोणी ऍक्टर आहे का जो डान्सर आहे आणि अं, मराठी फेस पण आहे.
हम्म हम्म
तर मी म्हंटल आहे. मग मी शोधून मी त्यांना नितीशचं नाव सजेस्ट केलं. त्यानंतर ते मला म्हटले की वैष्णवी जी, आप भी लॉक हो. मैंने बोला, किस चीज के लिए? ते म्हटले, इस सॉन्ग के लिए. मैंने बोला, सर, मैं वापस कर रही हूँ आपके साथ.
हो हम्म
हाँ, आप वापस कर रहे हो. सो हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की बिग हिट मीडियाला बॅक टू बॅक जर ते मला घेत आहेत तर काहीतरी माझ्या मधलं त्यांना म्हणजे ऍक्टिंग आवडते काय.
हम्म हम्म हम्म
So I am very lucky की त्यांना मी आवडते आणि अ, एवढ्या मोठ्या गाण्याचा मी एक हिस्सा आहे.
हम्म
सो अभिमान वाटतो आणि छान वाटतंय.
वैष्णवी,
सगळ्यात पहिला I am sorry सगळ्यात पहिला I am sorry की मी तुला कॉम्प्लिमेंट करायला विसरलो.
अरे thank you, thank you so much.
खूपच भारी दिसते साडीमध्ये आणि specially ती नथ. अं, गुलाबी रंगाचा you know एक कॉम्बिनेशन दिसतोय आणि याच्यापूर्वी गुलाबी साडी संजूचं व्हायरल गाणं.
हम्म
अं, काय काय सांगशील संजू बद्दल? तुला काय एक आर्टिस्ट म्हणून त्याच्याबद्दल, दुसऱ्या आर्टिस्ट बद्दल तुला काय वाटतं?
संजू बद्दल तर जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे, कारण की तो खरंच खूप डाऊन टू अर्थ आहे आणि तो ज्या परिस्थितीत अं, म्हणजे ज्या परिस्थितीमध्ये अं, त्याने कष्ट करून तो आज ज्या लेवलला पोहोचलाय ते खरंच काबिले तारीफ.
वा.
अं, कारण की मी पण एक असा कलाकार आहे ज्यांनी खूप कष्ट केला, आपण सगळेच कलाकार, सो त्या एका कलाकाराची आपल्याला जाणीव असते आणि संजूने खरंच खूप कष्ट केलेत.
हम्म हम्म
म्हणजे त्याने पण विचार नसेल केला आज तो त्या लेवलला आहे आणि आज एवढ्या मोठ्या कलाकारासोबत जर माझं नाव जुळतंय आणि मी त्याच्या सॉन्ग मध्ये फीचर होते, सो ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म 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 क्या बात है.
आणि आज त्याचं गाणं इंटरनॅशनल बोलू शकतो आपण, एकदम इंटरनॅशनल लेवलला गेलेलं आहे आणि त्याच व्यक्तीचं गाण्यामध्ये आज आम्ही फीचर होतोय.
हम्म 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 हम्म
So it's very big thing for me.
Nitish, काय झालेलं आहे जेव्हा तुला माहिती पडलं एक ट्रेंड सेटर किंवा एक इंटरनेट सेन्सेशनल ज्या म्युझिक कंपोजर सोबत आपलं एक कोलॅब होणार आहे, तुझं काय फिलिंग्स त्यावेळी होतं आणि तुला जेव्हा माहिती पडलं संजू आपल्यासोबत काम करणार आहे, कसं कशा प्रकारची मनाची अवस्था?
मी मी तेच बोललो ना की आमचं दोन तीन वर्षापूर्वी बोलणं झालं होतं, तर संजू त्यावेळी मला बोलला होता की आपण करूया काहीतरी एकत्र.
हम्म असं कधी माहिती होतं की त्याचं गुलाबी सॉन्ग you know hit होणार आहे, तेव्हा माहिती पडलं दोनशे वर्ष?
असं नाही, पण मला त्याचं मी ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी कधी कधी माझ्या कानावर पडायची ना त्याची सॉन्ग, तर मला त्याचे प्रत्येक सॉन्ग मला वेगळेच वाटायचे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे मी त्याला मी कायम कॉम्प्लिमेंट करायची की तुझे सॉन्ग भारी असतात.
हम्म हम्म
तो म्हणलेला की आपण कधीतरी करूया काम.
हम्म
त्यामुळं मला एकदा कळालं की बाबा संजू आहे या गाण्यामध्ये, तर नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं, कारण मला काम करायचंच होतं त्याच्या गाण्यात, कारण त्याची गाणी कॅची असतात जसं सांगितल्याप्रमाणे.
हम्म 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 हम्म
आणि हा असा एक आर्टिस्ट जो की आत्ता पंजाबी सॉन्ग आपण कायम ऐकत असतो, आपण मराठी असलो तरी, पण आज हा असा मुलगा आपली मराठी गाणी आज ग्लोबली घेऊन जातोय, टाइम स्क्वेअरला त्याचं गाणं घेऊन जातोय.
करेक्ट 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 क्या बात है. हो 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 आणि प्रकारे टाइम स्क्वेअरला.
त्यामुळे खूप अभिमान वाटतो की या मराठी इंडस्ट्रीमधून, मराठी मातीतून हा आपला असा कलाकार गाणी घेऊन जातो आणि गाणी करतोय तयार.
क्या बात, क्या बात, क्या बात है.
सो आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे आणि त्याला आपण खूप शुभेच्छा देऊयात की अजून अशीच गाणी हिट कर आणि ग्लोबली तुझी व्हायरल होऊ दे.
क्या बात आहे. हो, क्या बात आहे, क्या बात आहे. वैष्णवी, परत तुझ्याकडे एकदा येतो. bride तुझी नवरी, जेव्हा पण you know लग्नाचा एक माहोल असतो तेव्हा जेव्हा माहिती पडते एका मुलीला की आता आपलं लग्न होणार आहे, तर तिची फिलिंगच एक वेगळी असते किंवा ती ज्या प्रकारे कल्पना करत जाते गोष्टींचा, तो कल्पनेचा एक अथांग समुद्रच वेगळा असतो. काय सांगशील तुझं पर्सनल ओपिनियन आहे लग्न किंवा हे सगळ्या गोष्टीवरती तुझं पर्सनल ओपिनियन काय?
पर्सनल ओपिनियन म्हणजे एक मुलगी म्हणून वाईट पण वाटतं, कारण की आपलं पूर्ण आयुष्य आज आपण आई वडिलांसोबत घालवतो, ज्या घरात घालवतो ते सोडून आपल्याला परक्या घरी जावं लागतं, तर ते खूप अ, वाईट गोष्ट आहे.
ज्या घरात
म्हणजे मला कधीच नाही आवडत, कारण की माझ्या लास्ट इयर मध्येच माझ्या बहिणीचं लग्न झालं.
हम्म हम्म हो.
सो ती जेव्हा जात होती तेव्हा ती फिलिंग खूपच वाईट होती. आणि संजूची तारीफ करायची मला, कारण की तो नेहमी ह्या जनरेशनला शोभेल असं गाणं घेतो आणि त्या गाण्याला नेहमी काही ना काहीतरी अर्थ असतात.
हम्म
आता जसं की bride तुझी नवरी, ह्याच्यात पूर्णपणे एक हळदीचा सीन दाखवलाय, म्हणजे जेणेकरून आपण पण फील करू शकतो की एखादी मुलगी आज तिथे बसली आणि तिची हळद आहे, तिच्या मनात काय सुरू असेल.
हम्म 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 हम्म
तर या सगळ्या गोष्टी शूटच्या दरम्यान पण आमच्या डोक्यात सुरू होत्या.
हम्म
सो संजू जे पण गाणी लिहितो ना ते खरंच खूप टची असतं आणि नेहमी आपल्या जनरेशनला शोभेल असं किंवा आत्ता रिअल मध्ये काय सुरू आहे तो टॉपिक घेऊन तो नेहमी ते गाणं बनवतो.
क्या बात, हम्म क्या बात.
सो हॅट्स ऑफ आणि छान वाटतं.
ज्या प्रकारे मी बोललो की लग्नाचा माहोल वगैरे असं काहीतरी, पुढचा शेवटचा प्रश्न विचारतो दोघांसाठी आहे.
हम्म
काय सांगशील नितेश, तुझ्यापासून सुरुवात करतो. जेव्हा पण बेटर हाफची गोष्ट होते किंवा आपल्याला आता सिलेक्शन वगैरे मुलगी सिलेक्ट करायला जायचं किंवा पसंत करायला जायचं, कोणकोणत्या क्वालिटीज तुला असं वाटतं की या क्वालिटीज माझ्या बेटर हाफमध्ये असल्याच हव्या, कोणकोणत्या क्वालिटीज तुला वाटते?
काय नाही, ज्या विचार जुळले ना की बाकी सगळं आपोआप घडत जातं, मन जुळतं.
हम्म मन जुळतात नंतर. क्या बात.
त्यामुळं अं, विचार जुळले पाहिजे मेन म्हणजे.
हम्म
आणि मला जर मला विचारायचं झालं तर मी माझ्याच फील्डमधली मी चूज करेन.
<laughs>
चूज करेल की केली आहे.
ये अभी धर्म संकट में डाल दिया.
ते हा वो अभी बताऊंगा.
<laughs>
सो फक्त एवढंच म्हणणं आहे की समविचारी असतील किंवा विचार जरी जुळले तरी समजून घेऊन एकमेकांना, जसं की आम्ही या गाण्यामध्ये एकमेकांना समजून घेतलं आणि मग ती केमिस्ट्री पुढे तुम्हाला दिसली, तसंच खऱ्या आयुष्यात एकमेकांना समजून घेणं एवढंच आहे, बाकी याच्या पलीकडे काय पाहिजे.
हम्म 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 क्या बात. हम्म चला ठीक आहे. नितेशनी सांगितलं विचार जुळले पाहिजेत मनानंतर. वैष्णवी तुझ्याकडे, तर तुला काय वाटतं की कोणकोणत्या क्वालिटीज असायला पाहिजे?
सगळ्यात पहिलं तर तो माझ्या फॅमिलीला समजून घेणारा पाहिजे, कारण की मी मुलगी आहे.
हो.
सो मी परकी होऊन जाते, पण माझ्या घरी भाऊ नाहीये, सगळ्या बहिणी आहेत, तर मग माझे आई वडील एकटे पडणार आहेत एंड ऑफ the day.
हम्म
म्हणजे मी जरी गेले तरी खूप येऊ नाही शकणार. तर माझा जो पण बेटर हाफ असेल तो माझ्या फॅमिलीला पकडून राहणारा, धरून राहणारा, त्यांची रिस्पेक्ट करणारा, त्यांची केली तर माझी तर तो करणारच आहे.
हम्म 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 मगापासून एक लाईन ट्रेंडिंग वरती चालते की सॅलरी नाही बघणार, असं काहीतरी अं,
सो हा,
नाही बघणार
हे आहे. असं म्हणजे रिअल आयुष्यामध्ये काय?
रिअल आयुष्यामध्ये असं नाही करू शकत. म्हणजे म्हणजे नाही, म्हणजे अं, प्रेम तर असतंच, प्रेम तर आहेच, but end of the day जर पैसेच नसतील तर तुम्ही कायच नाही करू शकत.
<laughs> म्हणजे तुम्ही समजून गेला. हा हा.
सो आयुष्यात असंच ये चालेल, पण मग दोघं मिळून मेहनत करू आणि पुढे जाऊ.
ओके, तू याच्यामध्ये विश्वास करतेस की अं, सोबतीने श्रीमंत हो आणि सोबतीने गाडी ढकलून जाऊ, याच्यावरती विश्वास करतेस?
अं, हो, विश्वास ठेवते.
किंवा एक एक करा?
एक एक तर तसंही मी कमवतीयेच आता, मी अं, मेहनत करते आणि जो कोणी असेल ऑब्व्हियसली तो पण मेहनत करत असेलच, कारण की मला असंच कोणी पण नकोय.
हम्म.
ऑब्व्हियसली तो एक कलाकारच असेल किंवा कलाकारच पाहिजे, कारण की <laughs> कलाकारच पाहिजे, कारण की ह्या फील्डमध्ये अं, समजून घेणारे खूप कमी लोक असतात.
वा, नितेश असतोय. करेक्ट करेक्ट.
कारण की आपलं फील्ड असं आहे की कधी पण उठा, कधी पण जावा शूटिंग मध्ये, कधी पण या, कधी पण असं असतं. पण ते समजून घेणारा एखादा पाहिजे. मग तो आयुष्यात आला की दोघं मेहनत करून दोघं पुढे जाऊ आणि दोघे मोठे होऊ.
खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आणि bride तुझी नवरी या गाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा मला.